नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री स्वरवेद रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार असा उपवासाचा मेदू वडा बनवणार आहोत. त्याबरोबर खाण्यासाठी चटणी देखील आज आपण बनवणार आहोत. साबुदाणा किंवा वरई आधी भिजत टाकण्याची गरज नाही, त्यामुळे अगदी झटपट असा हा medu vada तयार होतो. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा मी 2 मिनिटं भाजून घेतलेला आहे. अगदी आपल्याला साबुदाणा फुलेपर्यंत भाजायचा नाही. आपण हा साबुदाणा अगदी बारीक असा दळून घेणार आहोत. साबुदाण्याचं अगदी बारीक असं पीठ मी दळून घेतलेलं आहे. यानंतर आपण वरई दळून घेणार आहोत. एक वाटी मी वरई घेतली आहे. वरई पण मी भाजून घेतलेली आहे. ही आपण मिक्सी जारमध्ये टाकून घेणार आहोत आणि बारीक असं याचं पीठ दळून घेणार आहोत. वरईचं पीठ मी अगदी बारीक असं दळून घेतलेलं आहे. याप्रमाणे बारीक दळायचं आहे. 2 हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतल्या आहे, त्या यामध्ये घालून घेते. 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट यामध्ये घालून घेते. एक उकडलेला बटाटा किसून घेतला आहे, तो पण मी यामध्ये टाकून घेते. याऐवजी तुम्ही कच्चा बटाटा किसून घेतला तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकून घेते. यानंतर आपण 2 चमचे यामध्ये दही घालून घेणार आहोत. दही घालताना अगदी आंबट दही यामध्ये घालू नका, कमी आंबटच आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेते. 1 चमचा आपल्याला यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. जर तुम्ही कोथिंबीर आणि जिरं खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल. हे आता आपण सर्व मिक्स करून घेणार आहोत आणि यानंतर आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचा एक गोळा तयार करून घेणार आहोत. अशा छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी माझ्या स्वरवेद रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, म्हणजेच मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. जसं जसं या पिठामध्ये मी पाणी टाकत होते आणि हे पीठ फुलत होतं, त्यामुळे मला तो बाऊल कमी पडला. त्यामुळे मी या मोठ्या बाऊलमध्ये हे पीठ टाकून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, अगदी घट्टही नाही, अगदी पातळही नाही, अशा प्रकारे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ अजून आपण 15 मिनिटं झाकण ठेवून असंच ठेवणार आहोत, म्हणजे हे पीठ अजून छान फुलेल. हे पीठ फुलतं तोपर्यंत आपण शेंगदाण्याची चटणी तयार करून घेणार आहोत.
त्यासाठी मी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे. 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. हे नसेल तर तुम्ही खोबऱ्याचा किस टाकला तरी चालेल. 1 चमचा साखर घेतली आहे. अर्धी वाटी कट केलेली कोथिंबीर घेतलेली आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतलेली आहे, त्या मी अशा तोडून यामध्ये टाकून घेते. चवीनुसार यामध्ये मी मीठ टाकून घेते. 2 चमचे यामध्ये आंबट नसलेला आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून हे अगदी बारीक असं वाटून घेणार आहे. सर्व मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आपली मेदू वड्यासोबत खाण्याची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी मी बाजूला ठेवते आणि आपलं पीठ फुललं का ते बघूयात. आपलं पीठ अगदी मस्त असं फुललेलं आहे. यानंतर आपण याचे मेदूवडे बनवणार आहोत. त्यासाठी मी हाताला पाणी लावून घेते आणि एक छोटासा गोळा घेते. तो आपल्याला गोल करून हाताने असा प्रेस करून घ्यायचा आहे आणि कडेने गोल करून घ्यायचा आहे. पुन्हा मी बोटाला पाणी लावून घेते आणि आपल्याला मध्ये असं होल करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी असं छान आपल्याला होल करून घ्यायचं आहे. आपला medu vada तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी दुसरा पण medu vada तयार करून घेते. एक गोळा घेऊन गोल करायचा आहे, त्याला चपटा करून गोल शेप द्यायचा आहे आणि बोटाने मध्यभागी पुन्हा याला होल करून घ्यायचा आहे दोन्ही बाजूनी. दुसरा पण आपला medu vada तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी मेदूवडे सर्व बनवून घेते. सर्व मेदूवडे मी बनवून घेतलेले आहे. हे मेदूवडे आपण तळणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालेलं आहे. या तेलामध्ये मी एक एक करून वडे टाकून घेते. वडे तेलात टाकल्यानंतर बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला चमच्यांनी हे वडे हलवायचे नाही. थोडे बुडबुडे कमी झाल्यानंतर आपल्याला चमच्याने अशा प्रकारे हे वडे असे मोकळे करून घ्यायचे आहे आणि गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत एका बाजूने आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. एका बाजूने वडे तळले गेले आहेत. आपण दुसऱ्या बाजूने देखील गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत हे वडे तळून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवर मी हे वडे गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत दोन्ही बाजूनी तळून घेतलेले आहे. हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच प्रकारे आपण राहिलेले सर्व वडे मीडियम फ्लेमवर गोल्डन ब्राऊन कलर वड्यांना येत नाही तोपर्यंत तळून घेणार आहोत. सर्व वडे मी तळून घेतलेले आहे. जे मी तुम्हाला प्रमाण सांगितलं त्या प्रमाणामध्ये हे 21 वडे तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत असे आपले वडे तयार झालेले आहेत.
बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ जाळीदार असे आपले मेदूवडे बनवून तयार झालेले आहे. चटणीसोबत खूप छान लागतात. तुम्ही यावेळी नक्की बनवा. तुमचे वडे कसे झाले मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझी आज मेदूवड्याची रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका, लाईक करा आणि माझी ही रेसिपी भरपूर शेअर करा. तुम्ही माझा आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.